गुरुनानक गुरुद्वारा खालसा ट्रस्ट कोल्हापूर यांच्यातर्फे गुरुनानक संस्कृती भवन बांधण्यासाठी अर्थसहाय्य मिळावे या संदर्भात खासदार शरद पवार यांना सातारा येथे विनंती वजा पत्र देण्यात आले. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात एकही गुरुनानक सांस्कृतिक भवन नाही. त्यामुळे शीख समाजाचं एखादं लग्नकार्य किंवा इतर कार्यक्रम करण्यासाठी प्रशस्त हॉल नाही. महानगरपालिकेच्या कायद्यानुसार प्लॅन मंजूर करून त्या प्लॅननुसार बांधकाम करण्यासाठी प्लॅनच्या काम मंजुरीसाठी महानगरपालिकेच्या ऑर्डरप्रमाणे जी रक्कम भरायची आहे ती भरलेली आहे. सदर बांधकाम इस्टिमेंटची रक्कम दोन कोटी पासष्ट लाख रुपये आहे. यामध्ये इस्टिमेंट मंजूर करून आम्हा शीख समाजाला बांधकामास फंड देऊन सहकार्य करावे अशी विनंती गुरुनानक गुरुद्वारा खालसा ट्रस्ट कोल्हापूर यांच्यातर्फे करण्यात आली.
आता आम्ही लक्ष्मण मानेचे भटके समाजमध्ये काम करतो. मी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आहे. मी गुरुद्वाराची दहा गुंठा जागा सरकारकडून मंजूर करून घेतलेली आहे. प्लान मंजुरी आहे. अर्थसहाय्यासाठी आज पवार साहेबांना मी ते निवेदन दिलेले आहेत. आमच्या बजेट आहे दोन कोटी पासष्ट लाख रुपये आणि जागा मोक्याची आहे. मार्केट यार्ड दारातच जागा आहे कोल्हापुरात. तरी आमचे पवार साहेबाला आमच्या समाज कळकळीची विनंती आहे की आमच्या हे गुरुद्वारा त्यांनी करून द्यावं अशी आमची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.